विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध तथागताचा पवित्र असा सद्धम्म आणि त्या सद्धम्माच्या मार्गावर आरूढ असलेला तथागताचा पूजनीय भिक्खू संघ, या पवित्र अशा तीनही रत्नांना प्रथमतः त्रिवार पंचांग प्रणाम. भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा माझा पंचांग प्रणाम. आजच्या या दिवशी मंचावरती विराजमान असलेले पूजनीय भदंत शरणानंदजी महाथेरो यांना सुद्धा माझा पंचांग प्रणाम. पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांना सुद्धा माझा पंचांग प्रणाम. पूजनीय भदंत पय्यारतन थेरो, विपस्सना आचार्य पूजनीय भदंत शीलरतन थेरो, पूजनीय भदंत संघपाल थेरो, पूजनीय भदंत रेवत बोधी, पूजनीय भदंत शिवली शाक्यपुत्र, भदंत संघप्रिय, भदंत सुगत बोधी, भदंत धम्मघोष, भंते महानंद, भंते पय्यावंश, भंते प्रज्ञाबोधी या मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व भिक्खू संघास माझा पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आपण जी समोर जी मूर्ती अवघ्या काही दिवसामध्ये आमदार सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, आम्ही जवळपास 2 वर्षापासून हा मूर्ती बनवण्याचा संकल्प माझ्या मनामध्ये होता. भंतेजीशी मी चर्चा देखील केली आणि भंतेजींनी अनुमतीसुद्धा दिली आणि स्वतः दिदीचा सुद्धा फोन आल्याच्या नंतर दिदी एवढं बोलल्या की म्हणे, भंतेजी, आम्ही काही दिवसामध्येच हे अम्रवन महाविहारामध्ये बुद्धांची मूर्ती हे आम्ही तयार करू, या प्रकारचं दिदीनं आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन आज आपल्याला पूर्णत्वास दिसत आहे. आम्ही जवळपास पहिल्या भेटीमध्ये दिदीनं होकार दिला आणि जेव्हा आम्ही साहेबांसोबत चर्चा झाली आणि साहेबांसोबत चर्चा झाल्यानंतर साहेबांनी दुसऱ्याच दिवशी या मूर्तीच्या कामासाठी ॲक्शनसुद्धा घेतलेली आहे. तेच नव्ह, जे सुंदर असं आपल्याला बुद्धांची मूर्ती तर आलीच, काही दिवसामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये त्या बुद्ध रूपाचं अनावरण देखील होईल. आणि दिदींना सुद्धा शब्द दिला की भंतेजी म्हणे, मी बुद्धांचा आशीर्वाद घेऊनच या ठिकाणाहून जाणार आहे म्हणे. बघा, त्यानंतर विहाराला लाईटचा प्रश्न होता. हा लाईटचा प्रश्न देखील आमदार साहेबांनी जवळपास 2च दिवसामध्ये तो कारणी सुद्धा लावलेला आहे.
त्यानंतर जवळपास 4 ते 5 दिवसापूर्वी साहेबांसोबत भेट झाल्याच्या नंतर साहेबांनी हा देखील शब्द दिला की भंतेजी, तुमच्या विहाराचं जे कंपाऊंड वॉल आहे, हे कंपाऊंड वॉलसुद्धा आणि रोडचा प्रश्न सुद्धा हे काही दिवसातच आपण कारणी लावू, हा देखील शब्द आजच्या या दिवशी साहेबांनी दिलेला आहे. बघा, हे ऐतिहासिक असे बुद्धमूर्ती जे कित्येक काळापर्यंत, कित्येक वर्षापर्यंत अजरामर राहणारी हे बुद्धरूप आपणा सर्वांना वंदन करण्यासाठी हे पवित्र असं बुद्धरूप आपणा सर्वांना काही दिवसामध्ये दिसणार आहे. म्हणून बघा, एक सुंदर बुद्धरूप काही दिवसात आपण आम्रवन महाविहारामध्ये पाहणार आहोत आणि भंतेजीच्या आशीर्वादानं हे आम्रवन महाविहार काही दिवसामध्येच हे नंदनवन व्हायला काहीच वेळ लागणार नाही. आजच्या या दिवशी मला संघासमोर काय बोलावं हे सुद्धा कळत नाही आहे. मी सध्या संघामध्ये सर्वात लहान आहे, त्यामुळं आपल्यामध्ये जास्तीचं न बोलता छोटासा हा प्रास्ताविकेचा भाग या ठिकाणी समाप्त करतो. सर्वांना धन्यवाद.